मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की आपण ज्या हायवेवरून गाडी चालवतोय तर त्या हायवेवरती जे पार्टिशन लेन असते, ज्या की आपण म्हणतो पांढऱ्या कलरच्या लेन असतात बनवलेल्या, तर त्या लेनवर नसताना गाडी चालवताना थोडंसं आपल्याला त्रास होऊ शकतो. आपण नकळत दुसऱ्या लेनमध्ये कधी गेले जाऊ याचं आपण आपल्याला कळणार देखील नाही आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये थोडंसं आपल्याला काळजी घेऊन गाडी चालवायची आहे. आपल्याच लेनमध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि इतर वाहनांना सुरक्षित ठेवून आपली जी लेन आहे ते फॉलो करायची आहे. आता इथं हा हायवे 6 लेन हायवे, तर जाण्यासाठी आपल्याला 3 लेन भेटतात, पण समोरच्या वॅगनारवाले भाऊ बघा, ते तिसऱ्याही लेनमध्ये नाही आणि दुसऱ्याही लेनमध्ये गाडी न चालवतात, ते दोन्ही लेनमध्ये गाडी चालवतात, सेकंड आणि थर्ड. तर अशा प्रकारे आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता याच्यानंतर हाच रोड आहे. आता हळूहळू आपल्याला बघा ज्या लेन आहेत त्या क्लिअर व्हायला चालू झालं आहे. मध्ये पाहू शकता तुम्ही की पांढऱ्या कलरच्या ज्या डॉट्स पट्ट्या आहेत तर त्या चालू झाल्या दिसायला, हळूहळू दिसत आहेत. तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला थोडंसं लेन फॉलो करायला थोडं सोपं जातं आणि शक्यतो होता होईल तेवढं लेन फॉलो करायचे. आता इथं काय झालं मित्रांनो, समोर 2 ट्रक चालत आहेत आणि दोन्ही फर्स्ट आणि सेकंड लेन ब्लॉक आहे. ब्लॉक असल्याच्या नंतर आपल्याला तिसऱ्या लेनचा वापर करायला लागतो ओव्हरटेक करण्यासाठी. पण इथं पण आपण पूर्ण काळजी घेणार आहोत आणि ते काळजी कशी घ्यायची आहे तर याच्याबद्दलच थोडंसं बोलणार आहे. तर आता इथं समोर पाहू शकतो आपल्या पुढे जी टियागो आहे, तर टियागो आता लेफ्टला येते हळूहळू. तर मी त्यांना लेफ्टला येण्यासाठी थोडंसं आपलं स्पीड कमी केलं आणि त्यांना लेफ्टला येण्यासाठी प्राधान्य दिलं. तर लेफ्टने आपण ज्यावेळेस ओव्हरटेक करत असतो त्यावेळी मित्रांनो ही सगळ्यात मोठी काळजी घ्यायची आपल्याला की जर एखादी राईटच्या लेनमधून जर एखादी गाडी लेफ्टला येत असेल तर मात्र आपल्याला तिथं थोडंसं आपलं स्पीड कमी करायची. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं आपण पाहू शकतो पाठीमागच्या साईडने एक ॲक्टिवावाले भाऊ आलेत. आता ते कुठून आपल्याला ओव्हरटेक करतायत पाहू शकता. आपण पहिलंच तिसऱ्या लेनमध्ये आहेत आणि तरी पण त्यांनी एकदम कंजेस्टेड जागेमधून आपल्याला ओव्हरटेक केलं आहे. तर हे असं कधीही करू नका, हे फार रिस्की होऊ शकतं. जर इथं जर कंटेनरनं थोडा जरी लेफ्ट घेतला तर मला थोडं इकडं तिकडं व्हायला लागेल आणि अशा सिच्युएशनमध्ये अपघात होऊ शकतो.